हाय माही, कुठे चाललीस तू?
तुला.
झूला चालला. अरे बापरे,
मी लास्ट टाइम
अरे बापरे,
आणि खेळला सर्वांनी ट्रेन ट्रेन चका चका.
अरे बापरे. Okay, let's go.
Hello, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सर्वांना खूप दिवसांनी भेटते आहे, खूप छान वाटतंय तुम्हा सर्वांना भेटून. तर आज ना आम्ही झूला आलेलो आहे, तर बघूया काय काय बघायला मिळतंय आणि कशी धमाल येते ते.
There's the polar bear. Oh, he looks so cuddly. Hi. ए चालला तो. बाय बाय. सगळ्यांना तो पोज देतोय ना परत. अले. ए चालला रे. Bye bye. माशा दिसत नाहीये बेअर जवळ.
किती क्यूट पेंग्विन आहेत आणि असे मोठे मोठे आहेत, छान. छोटे छोटे तर इतके क्यूट आहेत.
बापरे, सगळ्यात मोठी आहे ना.
तू करते माझा हात पकड ना. हे बघ, याला लावतो. लावते तू.
वाव, माऊ बिग आहे का ग टायगर?
दिसला?
अरे तिची हालत बघ ना मागच्या विजिट पेक्षा.
हे मॉमी डॅडी आहे ना, यांचे बेबी आहेत. ओके, हे मॉमी डॅडीचे बेबी. आलं लक्षात?
हाय.
अरे राग आला त्याला, राग आला त्याला.
माऊ, Z for zebra. ए चल चल चल, असंच चालतो का?
अगं तो तशाच चालतो तो. तो तशा रन करतो.
कसं
तसेच असत.
किती क्यूट.
हा, कोण जिंकणार ते बघ आता. कुठे उतरते? तुला दिसणार नाही बेटा. मग उतरते का?
कुठे गेलं रे मग? थकली काय? आला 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 आला.
तिकडे नाही जाता येत.
आला भाऊ हे बघ.
कोण जिंकणार? कोण जिंकणार? बेबी जिंकणार.
थांबला. आला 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 आले, दिसला आला.
ओ हाय. जिराफला खाऊ घालायचं आहे म्हणते. विचार, जिराफ जेव्हा जेव्हा झाला विचार.
ये ये ये, कुठे निघेल, कुठे निघेल हा आता?
आई सांग माई कुठे निघेल.
अरे बापले, कुठे गेला तू? ए, तिथेच खेळत आहे तो.
याला काय म्हणतात?
Sea lion.
Sea lion.
हाय.
समुद्रात राहतो.
ए, आला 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 आला, गेला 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 गेला.
चल.
फायनली आज आम्हाला Polar Bear बघायला मिळाला. आम्ही इतक्या वेळ गेलो पण आज फर्स्ट टाइम दिसला.